आपणच असे आहोत. फुलेशाह आंबेडकरी विचार आले की तुला अंगावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही आपली भाषा. प्रचाराची असणारी ही पहिली सभा आहे. या परभणीतला एक इतिहास सूर्यवंशीच्या निमित्ताने घडेल असं मी त्या ठिकाणी मानतो. गेली 70 वर्ष पोलीस कस्टडीमध्ये ओ सैनिक, ओ सैनिक, जरा बाजूला उभे राहा.
मागले मागले सैनिक मागले मागलचे मागलचे ते थोडं मागं मागं.
गेल्या 70 वर्षामध्ये पोलीस कस्टडीमध्ये देशभरामध्ये 1.5 लाखाच्या वरती हत्या करण्यात आली, पण त्याच्यापैकी एकाही हत्येमध्ये पोलिसाला शिक्षा झाली आहे असं उदाहरण नाही, अशी असणारी परिस्थिती. आणि त्याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की कायद्यामध्ये एखाद्याची हत्या पोलीस कस्टडीमध्ये झाली तर त्याचं पुढे काय करायचं याचा कायदाच नव्हता, याचा कायदाच नव्हता. आणि म्हणून सगळेच पोलीस बरी व्हायची अशी असणारी परिस्थिती आहे. पण या निमित्ताने आपण असणारा हा जो कायद्यातला कमतरतेपणा आहे, त्या कायद्यातल्या कमतरतेपणाला धरून
इकडे ना.
कोर्टासमोर आपण आणलं आणि कोर्टाच्या आपण असताना लक्षात दिलं की माणूस स्वतःहून पोलीस कस्टडीमध्ये जात नाही, तर त्याला कोर्ट पोलिसाच्या कस्टडीमध्ये देते आणि कोर्ट पोलिसाच्या कस्टडीमध्ये देत असल्यामुळे त्या माणसाची हिंदीमध्ये ज्याला आपण हिफाजत म्हणतो त्याची सुरक्षितता ही कोर्टावरची आहे. त्याची सुरक्षितता तो पोलीस कस्टडीमध्ये असताना, जेलमध्ये असताना त्याची जबाबदारी ही कोर्टाची आहे. कोर्टाने ही बाब मान्य केली आहे आणि आता कोर्टच सरकारच्या पाठीमागे लागलेला आहे की तुम्ही कायदा करता की नाही हे सांगा, नाही तर आम्ही तिथे कायदा करू अशी असताना गोष्ट. वेळ लागेल, वेळ लागेल, याच्यात दुमत नाही. पण हा ज्या दिवशी कायदा लागेल
अरे
त्या दिवशी
काय रे, इकडं हे दिसेना का?
परभणीमधले काही पोलीस
हं.
हे अटक झाल्याशिवाय राहणार नाहीत हे आपण असताना लक्षात, अटक झाल्याशिवाय राहणार नाहीत हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून आपली असताना एक मोठी जबाबदारी असं मी त्या ठिकाणी मानतो. काय जबाबदारी आहे की कायदे मंडळात आपण जोपर्यंत जात नाही, कायदे मंडळात जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत आपण कायद्यांमधली दुरुस्ती करू शकत नाही. आणि म्हणून कायदे मंडळामध्ये जाणं हा महत्वाचा आहे. एक उदाहरण म्हणून देतो. परभणी महानगरपालिकेचं बजेट किती कोटीचं आहे? अरे 15 कोटी तर ग्रामपंचायतीचं पण नसतं. धरून चालू आपण असताना 1500 कोटी, धरून चालू आपण असताना 1500 कोटी. या 1500 कोटीपैकी आदिवासी समाजावरती 5% हा खर्च केला.
SC वरती जे आहे ते 5% खर्च केला पाहिजे. तो केला जातोय का? तर नाही. समाज कल्याण खातं राज्याचं जे आहे त्यांचं जे बजेटमधनं येतं महानगरपालिकेला खर्च करण्यासाठी त्याच्यामधनंच खर्च केला जातो. आता 1500 चे 5% किती झाले? कोणाचं गणित चांगलं आहे? सगळे मूर्ख कार्यकर्त्यांना मी सांगतो की तुम्ही 75 कोटीचे मालक आहात, एवढं लक्षात का. ज्या कार्यकर्त्याला माहित नाही तो मूर्खच असणार. 75 इथले 75 तिथले, 1.5 कोटी 150 कोटीचे तुम्ही खर्च करू शकता. कधी खर्च करू शकता की तिथे प्रतिनिधी गेला असेल तर? नाही तर मग तुमच्या नावाखाली दुसराच कोणतरी खात बसतो, अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना राहणार आहे की बाबासाहेबांनी इथल्या असणाऱ्या सर्व मागासवर्गीयांना लिहायला सांगितलं होतं. काय लिहायला सांगितलं होतं? की मी माझ्या मुलाला शिकवेन, मी माझ्या मुलाला शिकवेन. आणि दुसरं लिहायला सांगितलं होतं की मी सत्ताधारी होईन आणि मी सत्ताधारी होईन. आता आपण काय म्हणतो, आता मोदक सर उभं राहिलेले शहराचे अध्यक्ष आहेत, आता ह्यांना उद्या महापौर करायचे असेल तर काय केलं पाहिजे मला सांगा. आता नगरसेवक जास्ती निवडून यावे लागतील तर फुले शाहू आंबेडकरी विचाराचा जो माणूस आहे, मतदार आहे, त्याचं 100% मतदान झालं पाहिजे की नाही? नाही तर आपण काय म्हणतो, जाऊ दे काय होणार आहे, माझं एकच मत आहे. 100% मतदान जर आपण केलं तर पॅनलच्या पॅनल निवडून येतात अशी असणारी परिस्थिती. आता जिथे आपण धरून चलू की पॅनलला असणारे एक 500 मतं कमी आहे, ते 500 मतं मिळाली तर ते पॅनल निवडून येतं. आपण काय म्हणतो की उमेदवारांनी प्रयत्न केले पाहिजे, तर आपण काय म्हणतो, बाबासाहेब काय म्हणाले होते की इलेक्शन हे लोकांचे इलेक्शन, इलेक्शन हे लोकांचे इलेक्शन. आणि ज्या विचारांना तुम्ही मांडताय, ज्या विचारांना तुम्ही मांडताय त्या विचारांची माणसं त्या सत्तेमध्ये गेली, ज्या विचारांची माणसं त्या सत्तेमध्ये गेली तर सत्ता त्या विचाराप्रमाणे चालते. आज भारतीय जनता पक्षाचं सत्ता आहे, RSSची सत्ता आहे. त्यांनी 1950 साली सांगितलं की आमची त्या दिवशी सत्ता येईल त्या दिवशी आम्ही संविधान बदलू. आणि आज आपण बघत असाल करोडो रुपये ते खर्च करतायत, करोडो रुपये ते खर्च करतायत. कशासाठी? तर स्वतःच्या विचाराची सत्ता आणण्यासाठी. आणि स्वतःच्या विचाराची सत्ता आणली तर मग आपल्याला असणारं या देशातलं संविधान बदलायचं. मी इथला असणारा फुले शाहू आंबेडकरी विचाराचा जो माणूस आहे त्यांनी फार जबाबदारी घ्यायची नाही, त्यांनी एकच जबाबदारी घ्यायची आणि ती म्हणजे एक मत, एक मत त्यांनी अजून जुळवायचं आणि ते जुळवलेलं मतदान पक्षाच्या उमेदवाराला मिळेल हे त्यांनी पाहिलं.
समजा एका प्रभागामध्ये असताना 4-4.5 हजार असं धरून चालू की फुले शाहू आंबेडकरी मतदार आहे, त्यांनी एक अजून जमवला तर किती होतात? किती होतात? 9,000. परभणीमध्ये निवडून यायला किती लागतात? 3.5, 4.5. तुम्ही उमेदवार जिंकून आणला जिंकून की मुदस्सर झाले महापौर. आता तो एक कसा आणायचा हे मी तुम्हाला सांगत नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी तुम्ही घेतली का एक मत पक्षाला तुम्ही अधिक मिळवून, तुमच्यापेक्षा एक मत अधिक तुम्ही मिळवून दिलं असं मी ग्राह्य धरू का? महिलांनी महिलांचं मतदान बघा, पुरुषांनी पुरुषाचं मतदान बघा. करोडो रुपये खर्च करू द्या तुम्ही असताना त्या करोडो रुपयावरती पाणी सोडून इथला असणारा एक नवा इतिहास या ठिकाणी घडू शकतो, एक नवा इतिहास घडू शकतो. आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की आपण खुरनाट बांधली पाहिजे. काय खुरनाट बांधली पाहिजे की मी जिंकलो. माझ्या अगोदरच्या एका वक्त्याने सांगितलं, इथे असणारा सर्व राजकीय पक्ष कदाचित एकत्र येण्याची शक्यता आहे, शक्यता होऊ शकते, मी नाही म्हणत नाही. भारतीय जनता पक्षाला असणारा तिथे कला फार चांगलं आहे. नोटीस काढा, पोलीस स्टेशनमध्ये बोलवा की तो आपला नांगी टाकून मोकळा होऊन जातो. त्याच्या मनात असेल नसेल पण तो नांगी टाकून त्या ठिकाणी मोकळा होतो, अशी परिस्थिती आहे. आपणच असे आहोत. फुले शाहू आंबेडकरी विचार आले की तुला अंगावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, ही आपली भाषा. आणि म्हणून एकंदरीत ह्या कालावधीमध्ये तुमच्या लक्षात आलंय का की तुमच्याकडे काय आलंय म्हणून? काळाच्या ओघामध्ये काय आलंय हे लक्षात आलं का?
काय आलं हे आपल्या लक्षात आलंय का? एकाने तरी सांगा की तुमच्या काळाच्या ओघामध्ये काय आलंय, हातामध्ये काय आलंय? मोबाईल आले, मतदान आलंय, अजून काय आलंय? संधी आले, अजून काय आलंय? फुले शाहू आंबेडकरी मतदाराच्या हातामध्ये, समूहाच्या हातामध्ये मानवतेची नुसती पताका नाही तर त्याचं नेतृत्व आलंय हे असताना लक्षात घ्या. आपण पूर्वी काय होतं मला सांगा? जोर मायबाप ते आजही काहीतरी करतात. आता बदल झाला आणि हा बदल आपल्यामधला दिसला पाहिजे, जाणवला पाहिजे. मी आता मागणारा नाही, मी देणारा तर आहे, पण त्याचं नेतृत्वही करणार आहे. हा बदल आलेला आहे हे लक्षात घ्या.